की ज्या महिन्यामध्ये आपण आंदोलन केलेलं नाहीये.
काही नाही हे मला तुम्हाला सांगायची गरज नाही, ते सर्वांना माहीतच आहे.
मागे जेव्हा आपण दोन हजार तेवीस मध्ये आठ दिवसाचा संप केला, त्यात पंधराशे रुपयाची वाढ मिळाली.
परंतु काय करायला पाहिजे होतं ते या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. सर्वात महत्त्वाची चूक झाली ती न्यायालयात जाण्याची, कोर्टात जाण्याची.
त्यावेळेस जर कृती समितीने थोडं थांबले असते तर कदाचित भरीव वाढ आपल्या पदरात पडली असती.
मित्रांनो, कधीही शासनाकडूनच भांडून घ्यायचं असतं. कोर्टामध्ये गेलं तर काय झालं, शासनाने राज केले.
पण असो, त्यानंतर आपण दोन महिन्याचा बावन्न दिवसाचा संप केला.
शासन म्हणजे तुमची कोर्टात याची काय आणि डायरेक्ट कोर्ट तारीख ठोकलेल्या आणि त्यामुळे खूप विलंब झाला.
आपल्या महिलांना वाटते की बावन्न दिवसाच्या संपात आपल्याला काही मिळालं नाही आणि आपण स्वतः त्या आंदोलनात उतरत नाही.
त्याच्यामुळे कोर्टात न जाता जर वेगळ्या पद्धतीने जर काम केलं असतं तर निश्चित स्वरूपात आपलं संघटनेचे काम झालं असतं.
आपण महाराष्ट्रामध्ये दोन लाखाच्या जवळपास आहोत आणि जेव्हा आझाद मैदानामध्ये आंदोलन होत असते तर आपली संख्या पाच आणि सहा हजाराच्या वर जात नाही.
कोर्टात गेले नाही, वेळ गेली आणि साहजिक पैसा पण लागला, तरी देखील हातामध्ये काहीच वेळ नाही. कोर्टाने काय आदेश दिले, याचिका करताना हजर करून घ्या, तात्पुरत्या स्वरूपात आहे, पूर्ण वेळ नाही, कधी पण हजर होता होऊ शकतं.
याची जी तपासणी आहे ती स्वतः आपण केली पाहिजे.
त्यातली त्यात भांडण म्हणजे एकोणीसशे चोवीस भांडण झालं, पुन्हा या जागा बोला तो त्यावेळेस बोला.
जर दोन लाख विचार करा, कृती समितीचं आंदोलन कुठल्या एका संघटनेचं नाही, कृती समितीमध्ये सात संघटना मिळून जर आंदोलन करत असतील तर या आझाद मैदाना मैदानामध्ये पोलिसांना सुद्धा उभं राहायची जागा मिळाली नाही पाहिजे.
आणि सगळ्यांसाठी आपण काम करतो, ही गोष्ट त्यांना लक्षात येत नाही, पण येईल, त्याला वेळ लागेल. काहींचे मागचे भांडण आहे, काही जण साथ देतात, काहींचे येण्यामध्ये थोडासा वेळ आहे, ते पण आपल्याला साथ देणार आहे.
असं प्रदर्शन जर आपण दाखवलं तर या सरकारला झुकावंच लागेल.
कोर्टात गेल्यामुळे काय झालं, वेळ लागला. म्हणून आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाच जुलै दोन हजार चोवीसचा जी आर.
बावन्न दिवसाच्या संपात पदरात काही नाही पडलं म्हणून आपल्या महिला नाराज झाल्या की संघटना आपल्यासाठी काय करते.
त्या जी आरमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की राज्यातील पाच हजार दोनशे त्रेपन्न जागेवर नियुक्ती.
पण आपण कधी विचार केला का की आपण आपल्यातर्फे किती प्रयत्न केला संघटनेला समोर वाढवण्याकरिता?
त्यासाठी काय केलं आपण, अगोदर ह्या जागा भरून घ्यायच्या आणि पुढच्या जागा कशा तयार होतील त्याच्यासाठी पण आपण प्रयत्न करू.
आपण बावन्न दिवसाचा संप केला, आपण नाराज झाले, आपण घरी बसलो, पण कृती समिती घरात बसली नाही.
म्हणून अगोदर एवढ्या जागा भरू द्या. का असं सांगितलं माहिती आहे का, शासन कायद्याने चालतं आणि नियमाने चालतं. आपण सगळ्यांची मागणी करू, पण ती पूर्ण होईल सांगता येत नाही.
निवेदनाद्वारे, पत्राद्वारे कितीदा मंत्र्यांच्या सोबत चर्चा करण्यासाठी, त्यांच्यासोबत वाटाघाटी करण्यासाठी प्रयत्नात होत्या.
परंतु जे आज वाढलेलं आहे, थोडक्यात हजार दोनशे त्रेपन्न निर्माण आहे, त्याला भरून घ्यायसाठी आपण प्रयत्न करू.
कारण तुम्हाला सांगू इच्छितो मैत्रिणींनो, मी पण एक अंगणवाडी सेविका आहे.
तेवढं भरले गेले की त्यानंतर आपण बाकींसाठी पण काम करू.
आधी मदतनीस राहिली मी बारा वर्ष.
या ठिकाणी मागणी
बारा वर्षाच्या नंतर मला सेविकेचं पद मिळालं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता मुद्दा कसा उभा राहिला, सरांनी सगळ्यांनी संख्या सांगितल्या, कारण बारा वर्षामध्ये इथे पन्नास जण स्वतः त्यांनी योगदान दिलंय, ते तुम्ही सर्वांनी बघितलेलं आहे.
सर्वात आधी मी नागपूर जिल्ह्यामध्ये संघटनेत काम करू लागली, मग नागपूर जिल्ह्याची मी सचिव झाली. आणि येत्या मागच्या दोन हजार बावीस मध्ये जालन्यामध्ये जे आमचं आठवं अधिवेशन झालं सी I T यूचं, अंगणवाडी कर्मचारी संघटना सी I T यूची मी महाराष्ट्राची सध्या महासचिव आहे.
आंदोलन होणं सगळ्यांची इच्छा होती, पण करणार कोण हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता. कारण बारा वर्षामध्ये त्यांनी जे काम केलंय, आज तुमच्यापैकी किंवा घरी राहिल्यापैकी एक पण निदर्शक त्यांना साथ द्यायला तयार नाही.
मला आता तीन वर्ष होणार की मी महाराष्ट्राची महासचिव झालेली आहे. तर विचार करा तुम्ही, माझे जे प्रश्न आहेत ते तुमचे प्रश्न आहेत.
बरोबर आहे की नाही? कारण त्यांचं आतापर्यंत काम हे सर्वांना पटलेलं नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला काहीच भेटलेलं नाही.
मलाही कुठंतरी असं वाटत असेल की माझ्या पण मानधनात वाढ झाली पाहिजे.
संपूर्ण पैसा आणि वेळ आतापर्यंत वाया गेला.
आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या अंगणवाडीमध्ये कमीत कमी ऐंशी टक्के महिला या सिंगल मदर आहेत, एकल मदर आहेत, एकट्या आहेत घरामध्ये, ते स्वतःचं मुलांचं पालन पोषण कसं करतात?
म्हणून काम व्हावं सगळ्यांची इच्छा होती. माझा परिचय सर्वांना थोडक्यात आलाच आहे. आणि मागच्या दोन महिन्यात, फक्त दोन महिन्यामध्ये तयार झालेलं आहे. देशमुख मॅडम असेल, खानपूर असेल, कोल्हापूर असेल, गोरे मॅडम असेल, यांच्यासारखे आमचे सहकारी मित्र भेटले आणि त्यांनी मला सूचना केली, विनंती केली, सर आपण काम सुरुवात केलं आहे आणि आपण या जागा भरण्यासाठी आपलं योगदान द्यावं.
ज्यांना, ज्या महिलेला या अंगणवाडी सेविका मदतनीसला जर मुलगी असेल, तिच्या जर लग्नाचं जर समजा तयारी करायची असेल तर काय अंगणवाडीला असं प्रावधान आहे की आपण लोन काढून तिचं लग्न करू शकतो?
मित्रांनो, एक क्षणाचाही आम्ही वाया घालवलं नाही.
दहा हजारामध्ये तुम्ही आपल्या सेव्हिंग करू शकता मुलीच्या लग्नासाठी?
सर्वांचं काम व्हावे माझी तेव्हापासूनची इच्छा होती आणि आज आहे. आणि शेवटपर्यंत शेवटपर्यंत देखील जोपर्यंत लागणार नाही तोपर्यंत हा लढा आम्ही चालू ठेवणार आहे.
दहा हजारामध्ये जर तुमचा एखादा मुलगा टॅलेंटेड असेल, त्यांनी जर समजा सायन्स घेतलं असेल आणि तो डॉक्टर बनण्याच्या याच्यावर असेल, काय तुम्ही त्याला डॉक्टर बनवू शकता?
त्यासाठी आपण सर्वांनी आम्हाला साथ द्यावं एवढीच आपली प्रामाणिक इच्छा आहे. तर थोडक्यात संख्या कमी असून निमित्त नाही, मावळे थोडे होते, स्वराज्य निर्माण केले.
नाही बनवू शकत. या सरकारला लाज आली पाहिजे, या सरकारच्या विरुद्धात आपण नाराज झालो पाहिजे, संघटनेला घेऊन नाही.
त्यामुळे आपण जमलेले सर्व मावळे आणि आपल्याला स्वतःचे स्वराज्य निर्माण करायचे, स्वतःच्या नेमणूक आपल्याला स्वतः करायचे आणि बाकीच्यांना फक्त दाखवायचे, बघायचं आहे.
आणि तुम्हाला या संघट सरकारची चालाकी तुम्हाला सांगते मी.
त्यामुळे कमी संख्येनं तुम्ही हतबल होऊ नका.
सध्या आता हिवाळी आपल्या पावसाळी अधि.
आपली लढाई.